काल तीन जूनला I P L दोन हजार पंचवीस I P L two thousand twenty फायची final झाली. आर सी बीने ती फायनल जिंकून अठरा वर्षानंतर ट्रॉफी जिंकलेली आहे. अठरा वर्षाचा जो आर सी बीचा वनवास होता तो काल संपला आणि आर सी बीने काल फायनली ट्रॉफी जिंकली. आता या I P एलमध्ये वेगवेगळ्या टीमकडून वेगवेगळ्या प्लेयर्सने चांगलं परफॉर्मन्स केलं आणि या सगळ्या प्लेयर्समधून एक playing eleven, best playing eleven जी मला वाटते ती बेस्ट प्लेईंग इलेवन मी निवडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमची बेस्ट प्लेईंग इलेवन काय आहे ती कमेंटमध्ये सांगा आणि मी जी निवडली आहे बेस्ट प्लेईंग इलेवन ती तुम्हाला कशी वाटते ते पण सांगा. आता माझी जी बेस्ट प्लेईंग इलेवन आहे त्याच्यामध्ये दोन ओपनर्स आहेत, एक साई सुदर्शन आणि यशस्वी जयस्वाल. आता साई सुदर्शन हा ऑरेंज कॅप होल्डर सुद्धा आहे. थर्ड पोझिशनला आहे सूर्यकुमार यादव. सूर्यकुमार यादव मॅन ऑफ the series सुद्धा ठरलेला आहे या I P L सीझनचा. तर सूर्यकुमार यादव थर्ड पोझिशनला आहे. तर त्याच्यानंतर आहे रजत पाटीदार फोर्थ पोझिशनला. रजत पाटीदार हा कॅप्टन आहे. माझ्या बेस्ट प्लेईंग इलेव्हनची टीम आहे त्याचा रजत पाटीदार कॅप्टन आहे. रजत पाटीदारने पहिल्यांदाच कॅप्टन्सी केली आर सी बीची आणि आर सी बीला ट्रॉफी जिंकून गेली. त्याच्यामुळे रजत पाटीदार हा माझ्या बेस्ट प्लेईंग इलेव्हनचा कॅप्टन आहे. रजत पाटीदार नंतर फिफ्थ पोझिशनला आहे जॉश इंग्लिस. जॉश इंग्लिस हा माझ्या टीमचा विकेट किपर आहे. जॉश इंग्लिसने आपण बघितलंय पंजाब किंग्सकडून खूप चांगले परफॉर्मन्स सुद्धा दिलेले आहे. त्याच्यानंतर आहे हार्दिक पांड्या, जो बेस्ट ऑलराऊंडर आहे तो माझ्या टीममध्ये. त्याच्यानंतर आहे कृणाल पांड्या. हाच कृणाल पांड्या जो आर सी बीचा हिरो ठरला फायनल. त्याच्यानंतर आहे वरुण चक्रवर्ती. वरुण चक्रवर्ती माझ्या टीममध्ये स्पेशलाइज स्पिनर म्हणून आहे. त्याच्यानंतर तीन फास्ट बॉलर मी टीममध्ये ठेवलेले आहेत, ते म्हणजे पॅट कमिन्स, जॉश हेझलवूड आणि जसप्रीत बुमरा. हे तीन फास्ट बॉलर माझ्या टीममध्ये ठेवलेले आहेत.